तालुक्यातलं एक महाराष्ट्र केसरीचं मैदान मौजे कदमवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा. एक नंबरचा बक्षा 1,11,000, द्वितीय क्रमांक 81,000, 3 नंबर साडे 61,000, 4 नंबर साडे 41, 5ला 31, 6ला 21, 7ला 15 आणि 8ला 11,000. तसेच सेमीफायनलला 2 नंबरला येणाऱ्या बैलगाडी मालकांना प्रत्येकी 5,000 रुपये व महाराष्ट्र केसरी गुलाल देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. एक नामवंत मैदान, दिनांक 1 ऑगस्ट, मौजे कदमवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गट क्रमांक 43 सुटला आणि 43 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल शंभू पळतोय, आड्याल इकडं 25-26 पळतोय. दोघात लढत अतिशय सुंदर.
आड्याल 25-26 आणि पड्याल शंभू दोघात सुंदर अशी लढत झाली.
मगाशी सुंदर अशी भवानीची गाडी सुंदर अशी पळवली पांगा ड्रायव्हरने. त्याबद्दल पांगा ड्रायव्हरला 500 नाम आहे. नाना चव्हाण यांच्याकडून पांगासाठी 500 नाम आहे. नाना आपलं 500 नाम, पांगा आपलं 500 नाम घेऊन जायचं आहे.